मगरीचे बरेच व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले असतील. या व्हिडिओ तुम्ही मगरीला शिकार करताना पाहिलं असेल. कोणीही प्राणी पक्षी तिच्यासमोर आला की त्याचं वाचणं अशक्यच. मगर त्याच्यावर हल्ला करतेच. अगदी वाघ, सिंह, बिबट्या असे प्राणीही जेव्हा पाणी प्यायला जातात तेव्हा ते मगरीच्या भीतीने सावधपणे पाणी पितानाही दिसतात. पण अशाच मगरीच्या समोर अगदी बिनधास्तपणे गेलं ते एक कासव आणि मगरीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त viral होतोय. एका कासवाने चक्क मगरीसमोर जाण्याची डेअरिंग केली. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. कासव स्वतःहून मगरीसमोर जाणं म्हणजे मृत्यूच्या दारात गेल्यासारखं आहे, पण इथं मात्र उलटंच घडलं. कासव मगरीजवळ गेलं आणि असं काही घडलं की जे पाहून आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. कासवाने मगरीसोबत जे केलं आणि त्यानंतर मगरीने जी प्रतिक्रिया दिली ते पाहून असंही घडू शकतं याचा विचार आपण स्वप्नातही करू शकत नाही. या व्हिडिओमध्ये एक महाकाय मगर कासवाची शिकार करण्याचा प्रयत्न करते, पण कासव आपला जीव वाचवण्यासाठी मगरीच्या तावडीतून पळून जाण्यात यशस्वी होत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये कासवाला तोंडात अडकवण्यात मगरी यशस्वी झाल्याचं दिसतंय, पण मगर जास्त वेळ कासव तोंडात पकडू शकलं नाही. यानंतर कासव कसा तरी जीव वाचवण्यासाठी मगरीपासून पळून जातो. दरम्यान जीवन मरणाच्या लढाईतही कासव जिंकलाय.